जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. बोला. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. बोला. राम जय राम जय जय राम. आवाज. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. बोला. श्रीराम जय राम जय जय राम. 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 मंगलमूर्ती मंगलमूर्ती राजाधिराज रामचंद्र महाराज की, महारुद्र हनुमान की, पंढरीनाथ महाराज की जय, सब संतन की जय. तीरावरील गंगाखेड नावाचं गाव, तिथे गंगाधर पंत कुलकर्णी नावाचे एक सात्विक ब्राह्मण राहत होते. ते त्यांची पत्नी आणि त्यांचा मुलगा. मुलाचा जन्म झाला आणि सहा महिने वर्षभरातच वडिलांना देवाज्ञा झाली आणि अचानक दारिद्र्य कोसळलं. आई वडील नसलेली मुलं आणि पती नसलेली स्त्री यांची समाजामध्ये काय फरफट होते हे त्यांना जाऊन विचारा, ज्यांनी असा अनुभव स्वतः घेतलाय किंवा जवळनं पाहिलाय. अत्यंत दुःख. आणि या बाईला गाव सोडावं लागलं आणि या लहान लेकराला घेऊन ही स्त्री गावोगावी फिरतीये. ह्या लहान बाळ आहे, अहो बाळाला घेऊन कुठे काही जाता येईना, काही काम करता येईना, बरं बाळाला घरात ठेवूनही कुठे जाता येईना. अशा स्थितीमध्ये ही स्त्री थोडा वेळ काम करते, आजूबाजूच्या लोकांना सांगते जरा बाळाकडे लक्ष ठेवा हा, पुन्हा घरी येते, पुन्हा थोडा वेळ काम करते, पुन्हा घरी येते. जे काही थोडंफार मिळेल ना ते पदराखाली घेते आणि बाळाला भरवते. तो मुलगाही फार गुणी हो, फार गुणी. हल्ली फार कौतुक करतो आपण आपल्या मुलांचं. लाडाने मूल नासे, अनियमितपणे देह संपत्ती नासे, मोती मातीत नासे, मधुपद तसे तक्र संगे विनासे, माहेरी लेक नासे, बडबड करिता इच्छिले कार्य नासे. अजून खूप मोठी यादी दिली आहे. सहा वर्षाचं लेकरू आहे, बघता बघता सहा महिने झाले असतील नसतील, फिरत फिरत ही स्त्री पैठणामध्ये आली. गावाच्या बाहेर नदीच्या किनारी थोडं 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 साहित्य जमवलं आणि तिने एक झोपडी बांधली आणि या झोपडीमध्ये या लहान लेकराला घेऊन राहतीये. मंडळी, एक वाक्य मी नेहमी सांगते कीर्तनात, पुन्हा सांगते, ज्यांचं लहानपण दारिद्र्यात गेलंय ना त्यांना जीवन कळलंय बरं का, त्यांना जीवन कळलंय.
हिच्या कानावरती एकनाथ महाराजांची कीर्ती आली की फार चांगले, फार चांगले. जनी दासपाळू म्हटलंय बरं का समर्थांनी नाथांबद्दल बोलताना. दिनाचा दयाळू मनाचा मवाळू स्नेहाळू कृपाळू जनी दासपाळू. अहो सज्जनाचं लक्षण असं की जो सगळ्यांना एकत्र करतो. ही स्त्री फिरत फिरत तिथे आली आणि गिरिजाबाईंना जाऊन भेटली आणि म्हणाली, ताई जरी विधवा असले मी तरी ब्राह्मण आहे, तुमच्याकडे काही छोटं मोठं काम करीन, शेर सारवण घालीन, पडेल ते काम करीन. त्या म्हणाल्या, असा काही भाग आमच्याकडे नाही, पण तुला गरज आहे म्हणून ये बरं, तुला गरज आहे म्हणून ये. आणि ही स्त्री तिथे जाते, पडेल ते काम करते. आणि मंडळी बघता बघता सहा सात महिने गेले असतील नसतील, मुलगा दीड दोन वर्षाचा झाला, दोन वर्षाचा झाला समजा. आणि दसरा म्हणा असा काही सण आला आणि आज अगदी पहाटपासून ही नाथांच्या घरी राबतीये. दुपारी बारा वाजले, साडेबारा झाले, घरी जायलाच मिळालं नाहीये हो, घरी जायलाच मिळालेलं नाही. हल्ली मगाशी म्हटलं तसं फार कौतुक करतो आपल्या मुलांचं, नाचते पाहिजे, पाचते पाहिजे, काही नाही हो या लेकराला. फोडणीचा भात आहे, पाहिजे का नको नाही, पाहिजे असेल तर घे. आपलं लहानपण आठवा ना, कुठे प्रत्येकाकरता घरात वेगळा नाश्ता व्हायचा. आणि मंडळी दसरा म्हणा असा सण होता, नाथांच्या घरी आज अनेकांना निमंत्रण होतं भोजनाचं, अनेक लोकांना निमंत्रण होतं. आणि आता बारा साडेबारा झाले, पंक्ती बसल्या हो. खासे खर्चे, खासे म्हणजे कष्टाचे, खर्चे म्हणजे बाहेरचे, सगळ्यांची जेवणं झाली. आता नाथ इत्यादी मुख्य यजमानांची पंगत बसली, ते जेवले आणि आता नोकरांच्या पंक्ती. आणि म्हणून हिला आग्रह केला गिरिजाबाईंनी की म्हणाल्या, आज घरी जायचं नाही बरं, आज इथेच जेवायचं, आज इथेच जेवायचं. आणि म्हणून ही आग्रहाने बसलीये. मात्र स्वतः गिरिजाबाई तूप घेऊन आल्या. मंडळी घरातल्या सम्राज्ञीचं हे लक्षण आहे बरं का, तिनंच हे बघायचं आहे कुणाला काय हवंय आणि कुणाला काय नकोय. माझ्या आईने दिलेला फार मोठी एक गोष्ट, मला नेहमी अभिमान वाटतो, नेहमी मी अजूनही म्हणजे इतकी वर्ष कीर्तन करतेय, सांगायला अभिमान वाटतो. आईने एकदाच सांगितलं किती माझं कीर्तनात कौतुक झालं, किती मी मोठा शहाणपणा केला, किती माझं कौतुक केलं, अमका मला पुरस्कार मिळाला, हे फक्त उमऱ्यापर्यंतच सांगायचं. घरात आलीस की कट्ट्यासमोर उभं राहायचं.
कीर्तनाला जाशील तेव्हाच तिथली, घरात आलं की तुझंच काम आहे घरातलं सगळं बघणं आणि घर उत्तम चालवणं. कारण हल्ली कीर्तनकार होणं फार सोपं झालंय. चांगलं माणूस तुम्ही असाल की नाही हे काही महत्वाचं नाही. तुम्हाला राग येईल माझा थोडासा, पण कीर्तनकारांनी सुद्धा चांगलं वागलंच पाहिजे असं काही आता राहिलं नाही ताई. फार नाही बोलता येणार मला यावर. आणि ही स्त्री जेवायला बसली मात्र स्वतः गिरिजाबाई आल्या तुपाचं भांड घेऊन आणि प्रत्येकाला बघतायत कुणाला काय हवंय, कुणाला काय नकोय, कुणाला काय हवंय, कुणाला काय नकोय. हिच्याकडे पाहिलं मात्र अन्नावर बसली आणि डोळ्यात पाणी आहे हिच्या. गिरिजाबाई म्हणाल्या, बाई काय झालं? मंडळी, नाथांनी हे वाक्य ऐकलं फक्त की आपल्या घरात कोणी आलंय आणि त्याच्या डोळ्यात पाणी आहे. धावत आले नाथ महाराज, धावत आले. पहिला मुद्दा, मी जबाबदार नाही, आणि दुसरा मुद्दा, यांच्या डोळ्यात पाणी का आहे. नाथ धावत आले आणि म्हणाले, ताई तुम्हाला काम जास्त होतं का हो? तुम्हाला झेपेल तेवढंच काम करा, जास्तीचं काम करू नका. पण अन्नावर बसून असं रडू नाही हो. ताई काय झालं, का रडताय तुम्ही? गिरिजेला सांगितलं, गिरिजे अगं तूच बघ, बायकांनाच कळतात बायकांच्या काय अडचणी, तू विचार काय झालं. गिरिजाबाई पुढे आले आणि म्हणाल्या, बाई का रडताय तुम्ही? ही स्त्री म्हणाली, काय सांगू तुम्हाला, बाळ माझा तो घरी असे सान, आ बाळ माझा तो घरी असे सान, बाळ माझा तो घरी असे सान, आ बाळ माझा तो घरी असे सान, कसे सेवू मी तया वाचून अन्न, कसे सेवू मी तया वाचून अन्न, आ बाळ माझा तो घरी असे सान. मंडळी, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, बाळाला भरवल्याशिवाय आईचं पोट भरतं का हो? तू नको रडू. बाळाचं पोट भरलं की आईचं पोट आपोआप भरतं. काय सायकोलॉजी आहे? कोण देईल बाळास एक घास, कोण देईल बाळास एक घास, कोण देईल, कोण देईल बाळास एक घास. आ आ आ कोण देईल, कोण देईल बाळास एक घास, म्हणून याडे हा कंठी जाड श्वास, म्हणून याडे हा कंठी जाड श्वास, जाड श्वास, जाड श्वास. आ आ नाथ म्हणाले, बाई एवढंच ना, उद्धवा पाठीशी जा, धावत धावत जा आणि या बाईंच्या बाळाला घेऊन ये म्हणाले. विचारलं, बाई नाव काय बाळाचं? त्या म्हणाल्या, नाव काही नाही, बाळ म्हणून हा, अहो नाव ठेवायलाच कोणी नव्हतं, नाव ठेवायलाच कोणी नव्हतं. आणि धावत धावत उद्धव निघाला. साडेबाराची वेळ, पायाला चटके बसतात, भरभर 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 निघाला आणि या बाईंच्या झोपडीमध्ये आला. धाड दिशी दरवाजा उघडला आणि मंडळी दोन तीन वर्षाचं ते लेकरू कोपऱ्यामध्ये बसलेलं होतं. आता आई येईल आणि मला काहीतरी खाऊ घेऊन येईल. आणि उद्धवानं हाक मारली, बाळा चल माझ्या बरोबर. तो आधी घाबरला, अरे चल माझ्या बरोबर, नाथ महाराजांच्या घरी तुझी आई जेवायला बसली आहे. आणि मंडळी पटकन या मुलाला उचललं, कडेवर घेतलं आणि भरभर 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 उद्धव निघाला. आणि या तीन वर्षाच्या बाळाने आईला पाहिलं मात्र आणि धावत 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 जाऊन आई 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 करून घट्ट मिठी मारली. नाथ महाराज आईचं आणि मुलाचं ते दृश्य डोळे भरून बघतात. नाथ म्हणाले, मी कधी आई पाहिलीच नाही म्हणाले. आई.
आई आणि मुलाचं प्रेम काय असतं हे आज मला कळतंय म्हणाले. मी जन्माला आलो आणि माझी आई गेली, त्यामुळे आईचं प्रेम काय असतं हे आज मला कळतंय. नाथांनी एके ठिकाणी असं म्हटलंय, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. निर्गुण आणि सगुण हे दोन्ही एके ठिकाणी जिथं पाहायला मिळतं ना त्याला आई असं म्हणतात. मला खरं सांगा, कुठला सिरियलवाला तुम्हाला हे सांगणार आहे का हो? त्यासाठी कीर्तनच ऐकावं लागेल, प्रवचनच ऐकावं लागेल. नाथ म्हणाले, बाई आता रडू नका, आता रडू नका, बाळाला भरवा म्हणाले, बाळाला पोटभर भरवा, तुम्ही जेवा. आणि मंडळी दोघांचं जेवण झालं, पोटभर जेवू दिलं दोघांना, हात धुतले आणि घरी जायला निघाले. नाथ म्हणाले, बाई एकच सांगतो, आता घरी एकदाच जायचं म्हणाले, आता घरी एकदाच जायचं, उद्धवाला बरोबर घेऊन जायचं, बैलगाडी बरोबर घेऊन जायची आणि जे काही घरात थोडंफार सामान असेल ना ते घेऊन इथं यायचं आणि माझ्या घराच्या बाहेर अंगणात एक छोटीशी खोली आहे, या बाळाला घेऊन तिथे राहा, पण या बाळाला इकडे तिकडे टाकू नका, इकडे तिकडे टाकू नका. मंडळी मला सांगा केवढा आधार मिळाला, सांगा ना केवढा आधार मिळाला. मला सांगा, कुठलाही स्वार्थ नसताना कुणी आधार देईल का? आधार देईल, पण त्याचा कसा स्वार्थ असेल सांगता येणार नाही. एवढा मोठा आधार मिळाला. आणि मंडळी नको, हा मुलगा तिथे राहू लागला. आता मला सांगा, तीन वर्षाचं बाळ आहे ते, त्याचा काय कार्यक्रम असणार आहे सांगा बरं. तीन वर्षाचं लेकरू, त्याचं काय दुसरा कार्यक्रम? खाणे आणि खेळणे, खाणे आणि खेळणे, एवढंच त्याला काम आहे. तीन वर्ष शून्य जरी दिले तरी आम्ही काय करतोय सांगा ना. आणि मंडळी हा मुलगा तिथे राहू लागला. आई म्हणायची, जा नाथ महाराज प्रवचनाला बसले की हा त्यांच्या पायापाशी जाऊन बसतो. अहो कीर्तनाला उभे राहिले की अगदी खेटून माझा नाथ आहे म्हणून तबलजींच्या पायाशी बसतो. बरं संध्या करायला लागले की कौतुकाने बघत बसतो की काय करतायत हे, केशवाय नमः माधवाय नमः गोविंदा, कौतुकाने बघत बसतो. बरं भागवत सांगायला लागले, रामकथा सांगायला लागले, तू फार भाग्यवान आहेस. आई कीर्तन वाजवते आणि आतापर्यंत अनेक कीर्तनकारांना वाजवलंय हार्मोनियमवर <laughs> आणि आईच्या समोर बसायला मिळतंय, आईच्या छायेत आणि सहवासात खूप गोष्टी मिळतात खूप, आणि ज्याचं मोल या जगात कशात नाही, कायमच लक्षात ठेव. तू गुणीच आहेस पण तरी सुद्धा. <laughs> सद्गुरुनाथ महाराज की.
लक्षात घ्या, या क्षेत्रामध्ये असणं आणि आपल्या आई वडिलांच्याच पावलावर पाऊल टाकणं आणि त्यांच्या सोबत आपल्याला राहायला मिळणं आणि आपल्या आवडीचं काम करायला मिळणं हे फार अवघड आहे. नाही तर आई वडिलांना वेगळी हौस असते, मुलं काहीतरी वेगळंच करतात. बरं, आई वडील जे काही करतात ते कौतुकाने बघायलाही हल्ली मुलांना वेळ मिळत नाही. असो. आणि मंडळी, बघता बघता असेच काही दिवस गेले असतील नसतील आणि गंमत झाली अशी बरं का. एक दिवस दुपारच्या वेळी आमचे नाथ महाराज ऑफिसमधून, म्हणजे सदरेमधून, तुम्हाला कळावं म्हणून मी हा शब्द वापरला, तर सदरेमधून ऑफिसमधून म्हणजे नाथ महाराज येत होते आणि हळूच नाथांनी या मुलाकडे पाहिलं. तर हा काय करत होता माहितीये का? सुतळीचा एक मध्यम मध्यम सुतळीचा एक तोडा घेऊनी. यानं काय केलं तर असे दोन्ही हात नाथांसारखे पाठीमागे धरले आणि हातामध्ये सुतळीचा तोडा घेतला आणि काहीतरी असा पुटपुटत इकडून तिकडं इकडून तिकडं अशा फेऱ्या मारत होता. आणि काय करत होता? सुतळीचा एक तोडा अह, अह, तोडा घेऊनी, सुतळीचा एक तोडा घेऊनी, सुतळीचा एक तोडा घेऊनी. गाठी मारून त्याला, गाठी मारून त्याला, सुतळीचा एक तोडा घेऊनी. मंडळी, या मुलानं काय केलं? चालू राहू दे. सुतळ असते ना, या सुतळीचा अशी विधभर सुतळ घेतली, त्याला एक गाठ मारली, जणू काही एक मणी दिसावा. काही अंतर सोडलं दुसरी गाठ मारली, काही अंतर सोडलं तिसरी गाठ मारली, अजून काही अंतर सोडलं चौथी गाठ मारली. आणि या गाठीच्या सहाय्यानं त्यानं छोटीशी विधभराची माळ केली हो, छोटीशी. आणि काय केलं? माळ बनविली.